नरकातला स्वर्ग या पुस्तकाच्या निमित्तानं ठाकरेंची सेना आणि मनसे या दोन पक्षात सोशल मीडियावरून संवाद झालाय. हा संवाद म्हणजे दोन्ही पक्षाच्या मनोमिलनाची सुरुवात आहे का, अशी चर्चा या निमित्तानं सुरू झाली आहे. नेमकं काय घडतंय पाहूया या व्हिडिओतून. गेल्या काही दिवसांपासून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यात मनोमिलनाच्या चर्चा सुरू आहेत. उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंसमोर युतीचा प्रस्ताव ठेवला, पण राज ठाकरेंकडून किंवा मनसेकडून याबाबत ठोस वक्तव्य समोर आलं नव्हतं. आता मात्र मनसे या युतीसाठी सकारात्मक असल्याचे संकेत मिळत आहेत. याचं कारण या दोन पक्षाच्या ज्या नेत्यांमध्ये विस्तवही जात नाही त्याच दोन नेत्यांमध्ये सोशल मीडियावर का होईना सकारात्मक संवाद झाल्याचं दिसून आलंय. त्याचं झालं असं की खासदार संजय राऊत यांनी तुरुंगातल्या अनुभवावर आधारित नरकातला स्वर्ग हे पुस्तक लिहिलं. नुकतंच उद्धव ठाकरे आणि शरद पवार या दिग्गजांच्या उपस्थितीत या पुस्तकाचं प्रकाशनही झालं. त्यानंतर संजय राऊत यांनी त्यांच्या पुस्तकाची एक प्रत राज ठाकरेंना पाठवली, सोबत एक पत्रही पाठवलं. हे पत्र आणि त्याची माहिती राऊतांनी त्यांच्या अकाउंटवरून दिली आहे. त्यावेळी या पोस्टमध्ये त्यांनी लिहिलं होतं, लपवण्यासारखं काही नाही, नरकातला स्वर्गची प्रत श्री राज ठाकरे यांना पाठवली, हे पुस्तक सगळ्यांसाठी आहे, जय महाराष्ट्र. आता नेमकं हेच कॅप्शन लिहित मनसे नेते संदीप देशपांडेंनीही एक फोटो पोस्ट केलाय. या फोटोत संदीप देशपांडेंच्या हातात राऊतांचं पुस्तक आहे. लपवण्यासारखं काही नाही असं लिहित देशपांडेंनी हा फोटो पोस्ट केलाय, ज्यामुळे मनसे आता युतीच्या निर्णयाबाबत सकारात्मक असल्याचा संकेत मानलं जात आहे. कारण युतीचं नेमकं काय सुरू आहे याविषयीही संदीप देशपांडेंनी सूचक वक्तव्य केलंय. त्यांनी काय म्हटलंय ते पाहूया.
नाही, मी असं म्हटलं नव्हतं विकत घेऊन वाचणार नाही किंवा काय. मी म्हटलं की त्याच्यामध्ये ज्या गोष्टी बाहेर आलेल्या आहेत त्यावेळेला की त्याच्यापेक्षा ईडीनी काय त्यांची चौकशी केली हे मला वाटतं त्यांनी लिहायला पाहिजे होतं. पण त्यावेळेला ज्या गोष्टी आल्या त्या सगळ्या मीडियामध्ये होत्या, मीडियातनं समजत होत्या. म्हटलं नेमकं काय आहे पुस्तकात हे वाचून बघावं म्हणून वाचलं. आणि वाचल्यानंतर माझा सविस्तर अभिप्राय जो आहे तो मी संजय राऊतांना पत्र लिहून कळवेन. पुस्तक मी वाचतोय, याच्यात लपून वाचण्यासारखं काही गरज नाही, ओपनली वाचतोय म्हणून मी ते तसं लिहिलं कॅप्शन.
Sandeep Deshpande पुस्तक विकत घेऊन वाचले की त्यांनाही भेट मिळाली.
नाही, मला भेटबीट नाही मिळाली. आणि विकत घेऊन वाचलेलं नेहमी चांगलं असतं, त्याच्यावर तुम्हाला खरा अभिप्राय देता येतो. समजा कोणी गिफ्ट केलं पुस्तक तर ते चांगलंच म्हणावं लागतं. त्यापेक्षा विकत घेऊन वाचलं तर जे मनात आहे तुम्हाला ते तुम्हाला स्पष्टपणे मांडता येतं. म्हणजे एखाद्याने फुकट पिक्चर दाखवला तर तो चांगलाच म्हणावा लागतो ना.
आतापर्यंत तुम्ही जेवढं पुस्तक वाचलं वाचल्यानंतर काय वाटतं म्हणजे?
तर मी संपूर्ण पुस्तक वाचीन आणि माझा सविस्तर अभिप्राय मी संजय राऊतांना पत्र लिहून कळवणार आहे. काल मी तुमच्याचकडे बातमी बघितली की काय बोलायला मनाई केली आहे वगैरे वगैरे, असा काही भाग नाही आहे. पण रोज रोज नुसतं आम्ही सकारात्मक आहोत सकारात्मक आहोत असं बोलून कसं काय होऊ शकते युती, हे मला असं वाटतं जे बोलणारे आहेत त्यांनाच माहीत असेल. आमची भूमिका स्पष्ट आहे. ज्या दिवशी सन्माननीय राजसाहेबांकडे हा प्रस्ताव येईल त्या दिवशी ते त्याच्यावर निर्णय घेतील. आता काय झालंय तुम्हाला सांगतो. आता जे झालंय ते हिंदीचा एक शेर आहे, तेच चालू आहे. जे शिवसेना उबाठाकडनं चालू आहे. म्हटलं ह्या शेरमध्ये त्याचा पूर्ण अर्थ दडलेला आहे. तो हिंदीतला शेर असा आहे, नजरबाज ने नजर को देखकर नजर से किया इशारा, नजर नजर का खेल है यारो, नजर नजर ही ने समझा. हे सगळं दुरून डोंगर साजरे आहेत. याच्यामध्ये कुठलेही ठोस कुठला प्रस्ताव आम्हाला आलेला नाही. ज्या दिवशी येईल त्या दिवशी निश्चितपणे सन्माननीय राजसाहेब ठाकरे योग्य तो निर्णय त्याच्यावर घेतील.
पुस्तकाबाबतचा अभिप्राय संजय राऊतांना पत्र लिहून कळवणार असल्याचं संदीप देशपांडेंनी सांगितलं. तर संजय राऊत यांनी देशपांडेंची पोस्ट रिपोस्ट करत वा असं म्हणत त्यांचं कौतुक केलंय. त्यांनी त्यांच्या पोस्टमध्ये काय म्हटलंय तेही पाहूया. राऊतांनी लिहिलंय, अरे वा, हे पुस्तक सगळ्यांसाठी आहे. आतापर्यंत मला सत्तावीस भाजपा आमदारांचे फोन आले. नरकातला स्वर्ग एका बैठकीत वाचून काढले हे सांगण्यासाठी. यानंतर Sandeep Deshpande तुमचं पुस्तक वाचतायत यावर पत्रकारांनी राऊतांना प्रतिक्रिया विचारली. त्यावर हे पुस्तक माझे विरोधकही वाचतायत असं राऊत म्हणाले. ऐकूया राऊत काय म्हणाले.
आणि माझ्यासारखा माझा स्वभाव लपवण्यातला नाहीच आहे. अख्खा महाराष्ट्र हे पुस्तक वाचतोय, एक लक्षात घ्या. मी तीन दिवसापूर्वी दिल्लीमध्ये होतो. मला दिल्लीतले अनेक प्रमुख नेत्यांनी फोन करून सांगितलं, हे हे पुस्तक इंग्रजी आणि हिंदीमध्ये कधी येत आहे. इतकंच नाही तर दक्षिणेतल्या काही भाषांचे प्रकाशक सुद्धा हे पुस्तक त्या भाषेत काढू इच्छित आहे, तेलुगू आणि कन्नड आणि तामिळमध्ये. हे पण तुम्हाला मी सांगतो. आणि या पुस्तकाची मागणी ही प्रचंड आहे. या पुस्तकातलं सत्य प्रखर आहे आणि ते सत्य मांडण्याचा मी प्रयत्न केला. त्याच्यामुळे या पुस्तक हे पुस्तक माझे विरोधक सुद्धा वाचतील. संघाच्या कार्यकर्त्याने पुस्तक वाचून मला निरोप दिलाय, भाजपच्या काही आमदार खासदारांनी पुस्तक वाचून माझा मला निरोप दिलेला आहे. पुस्तक हे पुस्तक आहे आणि त्या त्याच्याकडे पुस्तक म्हणून पहा, साहित्य म्हणून पहा, बाल साहित्य म्हणून पहा, वैचारिक पुस्तक म्हणून पहा, बरं का, कादंबरी म्हणून पहा, नाट्य म्हणून पहा, हे सगळे साहित्याचे प्रकार आहेत.
आता संजय राऊतांच्या पुस्तकावर Sandeep Deshpande काय अभिप्राय देतात ते पाहावं लागेल. सोबतच युतीच्या निर्णयावर कोण पुढाकार घेणार, युतीच्या हालचालींना आता तरी वेग येणार का, हेही पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.